नमस्कार, S prime न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मुलाच्या हृदयातील मायेचा पाझर आटला होता आणि शेताच्या वादातून जन्मदात्या आईच्या डोक्यात दगड घालून रक्तरंजित शेवट केला. जागीच आई रक्ताच्या थारोळ्यात पडली. त्यानंतर आईचा मृतदेह दरादरा ओढत उसाच्या सरीत नेऊन टाकला. ही घटना माढा तालुक्याच्या मुंगशी गावात घडली आहे. वार शुक्रवार रात्रीचे 9:30 वाजलेले. मुंगशी गावच्या शिवारातील महाडिक वस्तीवर रक्ताचा थरार घडला आणि ही हत्या दुसऱ्या तिसऱ्या कुणाची झाली नसून जन्मदात्या आईची झाली होती. महाडिक परिवाराला 8 एकर जमीन होती. घरात एक मुलगा, सून आणि आई राहत होती. तर 10 महिन्याखाली वडिलांचा मृत्यू झाला होता. मात्र वडिलाच्या मरणाला अजून एक वर्ष देखील पूर्ण झाले नाही, तोच सासू सुनाचा वाद नेहमी शिगेला पोचायचा. याच वादातून पोटच्या मुलाने एकट्या आईला घरातून बाहेर काढून शेतातील पत्र्यात ठेवले. तिला वाटले आता संपर्क होणार नाही आणि भांडण देखील होणार नाही. पण शेताचा वाद ऐरणीवर आला आणि हिस्सा ठोके टाकू लागला. 10 महिन्यापूर्वी बापाचं निधन झालं होतं आणि घरात वाटण्याचा वाद सुरू झाला. कारण या शेतीमध्ये आई, बहीण आणि मुलाचा हिस्सा येत होता. मात्र मुलगी कल्पना ही ऑस्ट्रिया या देशात नवऱ्यासह नोकरी करते. मात्र मुलगा दत्तात्रय नारायण महाडिक व सून रजनी दत्तात्रय महाडिक या दोघांनाही सगळी जमीन हडपायची होती. मात्र आई शोभा उर्फ लक्ष्मी ही सगळी जमीन द्यायला तयार नव्हती. त्यातूनच त्यांच्यात रोज भांडण व्हायचं. शुक्रवारी या जमिनीच्या वहिवाटीवरून वाद झाला आणि त्यावेळी सुनेचे वडील धर्मराज बागल, राहणार ब्रह्मगाव, तालुका परांडा, जिल्हा धाराशिव यांनी याच भांडणात खतपाणी घातलं आणि शाब्दिक वाद हाणामारीपर्यंत गेला. पोटच्या मुलाने आणि सुनेने जन्मदात्या आईला मारण्यास सुरुवात केली आणि अचानक जवळच पडलेला मोठा दगड उचलून लेकाने आईच्या डोक्यात घातला. तो एवढ्यावरच थांबला नाही, तर याच दगडाने तिच्या तोंडावर, गळ्यावर मोठे घाव घातले. त्यामुळे आईचा जागीच मृत्यू झाला. त्यानंतर या दोघांनी आईचा मृतदेह उसाच्या सरीत नेऊन टाकला. काही वेळातच या गोंधळाचा आवाज ऐकून शेजारील वस्तीवरील लोक जमा झाले आणि त्यांना हा सगळा प्रकार लक्षात आला. त्यानंतर त्यांनी पोलिसांना खबर दिली. ही घटना रात्री 9:30 वाजण्याच्या सुमारास घडली. खरं तर 6 महिन्यापूर्वी देखील आईला जीवे मारण्याचा प्रयत्न झाला होता. त्याचवेळी तिने सावध राहण्याची गरज होती.